म्हणजे माझी आई शाळेमध्ये नोकरी करायची, त्याच्यावर ट्युशन्स पण घ्यायची, त्याच्याबरोबर तिने काही लिखाणही केलेलं आहे, तिच्या कथा प्रसिद्ध झालेल्या आहेत.
बरं.
शाळेमधल्या गॅदरिंग्समध्ये ती सगळ्यांची नाटकं बसवणं, गाणी बसवणं, कारण ती स्वतः गाणं शिकलेली होती, त्यामुळे ती सतत उद्योगात मी बघितलेली आहे. आणि मला असं वाटायचं की आपण काय करतोय काहीतरी, म्हणजे लग्न केलं म्हणजे मी काहीच करणार नाही असं काही माझ्या डोक्यात नव्हतं, पण काय करायचं ते त्यावेळेला मला सुचत नव्हतं आणि काहीच नाही.
बरोबर.
तर माझ्या आईनेच मला सुचवलं की गिरगावातच ज्योतिषाचे क्लासेस चालू होते.
बरं.
माझी आई रिटायर झाली आणि तिने तो कोर्स केला होता आणि मला म्हणाली तू हे बघ अगं, खूप इंटरेस्टिंग आहे.
अच्छा.
बरं, मुळात माझा मामा पण ज्योतिषी होता नाशिकला, त्यामुळे थोडंफार या गोष्टीतला इंटरेस्ट होता आम्हाला.
हां हां.
तर मी म्हटलं ठीक आहे. मग माझी बहीण आणि मी, आम्ही दोघीजणी त्यावेळेला त्या क्लासला जायला लागलो आणि दोघीजणी शिकलो.
मग त्यावेळेस तुम्ही शिकलात हे?
हो, 97-98मध्ये शिकले मी आणि हो, बरीच वर्ष झाली.
हो. बरीच वर्ष झाली मग. 25-26.
आणि त्यावेळेला मग आम्ही कॅल्क्युलेशन करून हाती पत्रिका करणं आणि हे सगळा प्रकार केला, कारण शिकत असताना ते करावंच लागतं तुम्हाला.
हो हो.
मग मी ते करायला मुलं झोपली, सगळं आवरलं की रात्री 11 11:30 वाजता बसायचे आणि पत्रिका करायचे, असं ते त्यावेळेला सुरुवात केली. आणि मग हळूहळू कोणी कोणी विचारत गेलं, ती उत्तरं बरोबर यायला लागली, माझा कॉन्फिडन्स वाढत गेला.
हं, हं.
आणि आज बऱ्यापैकी लोकं आहेत की, आणि ही माउथ टू माउथ पब्लिसिटी आहे सगळी, की माझे रेग्युलर क्लायंट्स पण आहेत की जे मला विचारल्याशिवाय पुढे काही करत नाहीत, असे लोक आहेत.
वा. अरे वा.
मी त्यांना म्हटलं नाही हो, मी सध्या शूटिंगमध्ये खूप बिझी आहे. ओके, मग तुम्हाला वेळ कधी आहे ते सांगा, आम्ही तोपर्यंत थांबतो, असे पण लोक आहेत आज.
वा वा.
आणि माझी प्रॅक्टिस चालते त्यामुळे. हां,
अच्छा, खूप छान. त्यातला अनुभव काय सांगाल?
अनुभव तसे खूप आहेत आता, म्हणजे एवढे वर्ष बघते पत्रिका.
हं, हं.
आणि मी सांगू का, अनुभव सांगण्याजोगं म्हटलं तर पत्रिका दाखवायला येणारा माणूस हा दुःखात असतो म्हणून येतो किंवा काहीतरी प्रॉब्लेममध्ये असतो म्हणून येतो.
हो हो.
त्यामुळे बरेचसे अनुभव तसे प्रॉब्लेम्स असलेल्याचे किंवा ह्याचेच आहेत. पण मी सांगेन, मी ज्या वेळेला कधी अशी डिप्रेस व्हायचे की आपण काय करतोय, आपल्या आयुष्यात काय चाललंय, तर मी जेव्हा पत्रिका बघायला लागले ना, तर लोकांचे प्रॉब्लेम्स बघून मला असं जाणवलं की अरे आपण किती सुखात आहोत, खूप आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले, आपल्याला हा प्रश्न नाही, हा प्रश्न नाही, हे मला समोर की नाही अरे आपलं आयुष्य खूप छान आहे, हे मात्र मी त्यातून नक्की शिकले.
अगदी अगदी. अगदी खरं.
अनुभव तर आहेत, खूप आहेत, कारण काही लोक पत्रिका जमवण्यासाठी म्हणून यायचे, लग्न जमवण्यासाठी म्हणून.
लग्न जमवण्यासाठी.
मग त्यावेळेला आपल्याला काही वेगळं दिसलं तर मी त्यांना सुचवायचे की जरा थांबा तुम्ही, जरा नका एवढ्यात लग्न करू.
पण माझा अनुभव असा आहे की होणारी गोष्ट चुकत नाही, तसं ती लोकं थांबत नाहीत, ते होतातच होणाऱ्या गोष्टी.
अच्छा.
म्हणजे वाईट आहे, पण एका मुलाला मी सांगितलं होतं की जरा थांबा ना, अजून लग्न नका करू, कारण ती मुलगी अल्पायुषी आहे हे मला दिसत होतं.
हो.
पण आम्हाला हे सांगायची परवानगी नाही आहे एकतर कोणाचं आयुष्य किती आणि काय, त्यामुळे आम्ही डायरेक्टली सांगू शकत नाही. आणि ते म्हणाले नाही, आम्ही ऑलरेडी 3-4 वर्ष थांबलो आहे, तर आता आम्हाला लग्न करायचं आहे. म्हटलं ठीक आहे. लग्न केलं त्यांनी आणि ती 26 जुलैचं जे सगळं आपलं पूरपरिस्थिती झाली होती त्याच वेळेला तिची डिलिव्हरीची डेट होती.
हो, हो.
तिला पेन्स सुरू झाले, तिला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि मला वाटतं लाईट गेले, मग तो जनरेटर येईपर्यंत वेळ गेला, असं सगळं होऊन ती मुलगी त्याच्यात गेली आणि तिचं बाळ जगलं मात्र. पण म्हणून म्हटलं की हे होणाऱ्या गोष्टी चुकत नाहीत, आपण नाही थांबवू शकत ते.
बरोबर आहे. आपण थांबू शकत नाही, पण समजा तुमच्यासारखे गुरुच त्यांच्यासाठी तुम्ही आहात, तर गुरूंनी सांगितलेला शब्द पाळायला हवा लोकांनी ना, काय वाटतं तुम्हाला?
पण नाही पाळत, नाही पाळत ते लोक.
आहे ना? हां.
आणि मी डायरेक्टली नाही ना सांगू शकत ही गोष्ट.
तुम्ही डायरेक्टली सांगू शकत नाही, पण लोकांना माझं असं म्हणणं आहे की तुम्ही ज्यावेळेस जातात विचारायला कुणाकडे तरी ते सांगतील ते ऐका.
खरं तर सांगायला पाहिजे, पण नाही ऐकत.
हां, तेच तर.
<laughs> त्यांना असं वाटतं ठीक आहे, आम्हाला कळलंय, आम्ही याच्यातून आम्ही काय तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू.
वाईट. हां. मार्ग काढू.
दुसरा एक अनुभव सांगते ना, की एकाला मी सांगितलं होतं, त्याचं म्हणजे म्हणतात तसं पैसा धोधो येत होता त्यावेळेला बिझनेसमधून त्याच्या. 2-3 ठिकाणी घरं होती आणि सगळं उत्तम चालू होतं सगळं. आणि त्याची बायको काही कारणाने माझ्याकडे आली होती पत्रिका दाखवायला म्हणून. तर मी त्यांची पत्रिका बघून त्यांना सांगितलं की म्हटलं हे पुढचे 5 वर्ष खूप पैसा आहे, पण त्याच्यानंतर डाऊनफॉल सुरू होतोय, तर तुम्ही इन्व्हेस्टमेंट अशी करा की ज्याच्यातून तुम्हाला इन्कम राहील, कारण खूप प्रॉब्लेम्स येणार आहेत पुढे.
हं. हो.
पण नाही ऐकलं त्यांनी त्यावेळेला. आणि मग खूपच प्रॉब्लेम्स आले. मग घरं विकायला सुरुवात केली त्यांनी, घर विकलं जाईना.
हं.
मग अशा वेळेला मी माझ्याकडे आले परत ते. तर मी त्यांना म्हटलं अहो मी बोलले होते पण तुम्हाला. तर म्हणे नाही हो, पण ते तेव्हा असं काही वाटलं नाही आम्हाला तुम्ही सांगितलं तरी, आता ह्याच्यावरती उपाय सांगा म्हणून असं. हं, म्हटलं ठीक आहे. मी त्यांना उपाय सांगितला, काही करायला सांगितलं मी त्यांना. 15 दिवसांनी मला परत फोन आला, काही तसं काही फार फरक पडत नाही हो.
हं.
<laughs> तर मी म्हटलं अहो 15 दिवसात एक तर फरक नाही पडणार, आणि म्हटलं तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे करताय का सगळं व्यवस्थित?
हा म्हणे 4 दिवस केलं पण मला काही त्याच्यावर विश्वास नाही फारसा, म्हणून मी नाही करत आहे. म्हटलं ठीक आहे, मग मी नाही काय करू शकत अशा वेळी.
विश्वासच नाही तर ती गोष्ट सक्सेस कशी होईल?
हां, कुठलीही गोष्ट करताना तुमचा विश्वास पाहिजे त्याच्यावर, म्हणजे स्पेसिफिकली या पत्रिकेच्या ह्याच्यामध्ये.
बरोबर.
काही लोक गंमत म्हणून दाखवायला येतात तर नाही ते म्हणजे बरोबर.
हो ना.
हे शास्त्र आहे, व्यवस्थित शास्त्र आहे, त्याचे परिणाम दिसतात आपल्याला.
विचारायचं आहे की सगळं चांगलं असतानाही कसं काय अचानक सगळं बदलू शकतं?
हो, कारण ग्रह बदलतात तुमच्या, ग्रहदशा बदलतात तुमच्या, ग्रहांची स्थिती बदलते.
हे प्रत्येकाच्या आयुष्यात होतं?
प्रत्येकाच्या आयुष्यात होतं.
अच्छा.
तुम्ही प्रत्येकाचं आयुष्य बघितलं तर त्याचा एक ग्राफ असतो. लहानपण खूप लाडात गेलेलं असेल तर त्याच्यानंतर स्ट्रगल सुरू होतं, किंवा लहानपणात खूप कष्ट असतील तर मिडल एजच्या नंतर त्यांचं आयुष्य बऱ्यापैकी सुखावं होतं. पण काही पत्रिका अशा असतात की आयुष्यभर स्ट्रगल असतं. काही पत्रिका अशा असतात की दिसायला सगळं खूप छान आहे पण त्यांना मानसिक त्रास खूप असतो. हे कारण प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे, प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आहे.
हो हो.
हे होतंच, म्हणजे तू असं सगळं छान आहे असं नसतं एकतर, कधीच नसतं.
बरोबर आहे.
काहीतरी प्रॉब्लेम्स असतात प्रत्येकाला, पण मनुष्य स्वभावावरती आहे की तुम्ही तो प्रॉब्लेम घेऊन रडत बसायचा आहे की त्याच्यातून बाहेर पडायचं आहे, आपण लोकांच्या करता नाही स्वतः आनंदी राहायचं आहे, हे तुम्ही ठरवावं लागतं शेवटी.
बरोबर आहे. बरोबर. खूप छान अभ्यास आहे तुमचा.
<laughs> अभ्यास अनुभवातून आहे थोडा, कारण माझं पहिली 10 वर्ष माझी खूप सुखात गेली.
हो ना, हो ना.
माझ्या वडिलांची नोकरी होती, त्यावेळेला त्यांनी धंदा सुरू केला नव्हता, त्यावेळेला पैशाची काहीच कमी नव्हती तेव्हा, त्यामुळे खूप लाडात गेलं. आणि त्याच्यानंतर वडिलांनी नोकरी सोडून बिझनेस सुरू केला आणि जो डाऊनफॉल सुरू झाला त्यामुळे तेही वाईट दिवस मी बघितले.
हं. हो.
म्हणजे प्रचंड श्रीमंती बघितलं. लग्न झाल्यानंतर खूप श्रीमंती होती, त्याच्यानंतर टायपरायटर्स बंद झाल्यानंतर पुन्हा डाऊनफॉल सुरू.
हो, हो.
त्यामुळे हे अप्स अँड डाऊन्स मी खूप बघितले आहेत.
हो, हो, हो.
पण शेवटी तुम्ही रडत बसायचं की तुमचं आयुष्य आनंदात जगायचं हे तुम्ही ठरवावं लागतं.
बरोबर आहे. अगदी खरं आहे.
आणि ही गोष्ट मात्र माझ्या आईने शिकवली. जरी आमचं डाऊनफॉल सुरू झाला होता तरी बाहेर कोणाला कल्पना नव्हती, कारण आमचं राहणीमान कायम आमची आई म्हणते की तुमच्याकडे अफाट पैसा असला ना उत्तम गोष्ट आहे, पण तुमच्या राहणीमानात तुम्हाला बदल करायला लागता कामा नये, असं तुमचं राहणं असलं पाहिजे.
बरोबर.
मजा करा तुम्ही, पैसा आहे तर मजा करा, त्याबद्दल हे नाही, पण उद्या जर कमी झालं तर तुम्हाला त्याच्यामध्ये आता मी काय करू आणि रडायची वेळ येता कामा नये, एवढा पैसा राखून ठेवा.
अगदी खरं आहे. किती मोलाचं वाक्य आहे. <chuckles>